shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक फेब्रुवारी वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत ganeshjaynti. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते. माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती म्हणजेच गणपतीचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी ही विविध नावांनी ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असे देखील म्हटले जाते. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवरती आल्या म्हणजेच ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध हा जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून आपण साजरी करत असतो. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असते. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरातील सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. ganpatibappa हे आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं दैवत आहे. ganpatibappa हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे दैवत आहेत. बाप्पांना समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती ही वाढत असते. तसेच घरात सुख समृद्धी आणि शांती येते. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला उद्या गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठून स्वच्छ स्नान करायचे आहे. यानंतरनं गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये तिळाचा वापर आपल्याला अवश्य करायचा आहे, कारण या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हटले जाते. त्यामुळे बाप्पांच्या स्नानापासून ते नैवेद्यपर्यंत सगळीकडे तिळाचा वापर केला जातो. यानंतरनं गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, तिळगुळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी बाप्पांना अर्पण करायचे आहेत.
त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अर्पण करायची आहे, ते म्हणजे शमीचं पान. शमीची पानं हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. या दिवशी जर आपण गणपती बाप्पांना शमीची पानं अर्पण केली तर आपल्या घरातील अनेक अडचणी दूर होतात. जसे की घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश होत असेल, पैशांच्या अडचणी येत असेल किंवा कुटुंबामध्ये एकोपा नसेल, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि बाप्पांचा विशेष आशीर्वाद त्या घरावरती राहत असतो. त्याचबरोबर आपल्याला हा दिव्याचा उपाय देखील उद्या सकाळीच करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक संकट, अडचणी, अडथळे येत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल किंवा घरामध्ये सतत भांडणे, क्लेश होत असेल, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, घरामध्ये सतत काही ना काही संकट, अडचणी, अडथळे येत असेल, आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा, एखाद्या व्यक्तीचा वारंवार त्रास होत असेल तर असा शत्रू त्रास दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक जे असतं तर ते मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, चमच्याभर हळद घालायची आहेत आणि तुम्हाला त्या कणकेचा एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जे असतं तर तेच घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे तेल तुम्ही देवघरामध्ये पूजेसाठी वापरता ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर ना चार दिशेला आपल्याला चार वाती या दिव्यामध्ये लावायच्या आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला मूठभर मुगाची डाळ जी असते तर ती ठेवायची आहेत आणि त्या डाळीवरती हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर न या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि एक कापराची वडी जी असते तर ती टाकायची आहेत. यानंतर ना दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले आपल्याला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती सहित तुम्हाला पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमच्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, शत्रू दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे.
हा दिवा लावल्यानंतर न तुम्हाला जितक्या वेळ चालू ठेवता येईल तितका वेळ चालू ठेवायचा आहे. अगदी संध्याकाळपर्यंत हा चालू ठेवला तर अतिशय उत्तम. तेल संपलं की पुन्हा त्या दिव्यामध्ये तेल घालत राहा. दुसऱ्या दिवशी हा दिवा, ही डाळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तिथं असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा आणि ती डाळ खाऊन जातात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. दिवा हे त्यागाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण एखादी सेवा दिवा लावून करतो तेव्हा ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. दिव्याला गरिबी दूर करण्याचे साधन सुद्धा मानले जाते आणि या दिवशी असा दिवा लावल्याने ganpatibappa हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर पहा, उद्याच्या दिवशी आपण व्रत करणार आहे. व्रत करताना आपण चंद्राची पूजा ही संध्याकाळी करत असतो, परंतु उद्याच्या विनायक चतुर्थीला म्हणजेच गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला चंद्राची पूजा जी आहे तर ती करायची नसते आणि चंद्र हा देखील पाहायचा नसतो. या दिवशी असं म्हणतात की चंद्राची पूजा करणे किंवा चंद्र पाहणे हे अशुभ मानले जाते. यामुळे या दिवशी चुकूनही ही एक चूक जी आहे तर ती तुम्हाला करायची नाहीत. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी घरामध्ये चुकूनही मांसाहार हा करू नका. घरातच नाही तर बाहेर जाऊन सुद्धा आपल्याला मांसाहार जो आहे तर तो या दिवशी करायचा नाही. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही हा जो उपाय मी सांगितला तर हा करू नका. मासिक धर्म असेल घरातल्या स्त्रीला तर ती स्त्री सोडून घरातील कोणताही सदस्य हा उपाय जो आहे तर तो करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.